नमस्कार. हवामान अंदाज आणि माहिती या यूट्यूब चॅनलमध्ये मी दादा सुखाने आपले सर्वांचे स्वागत करत आहे. येत्या 18 तारखेपर्यंतचा हवामान अंदाज पाहूया. 18 तारखेपर्यंत थोडासा बदल हळूहळू होत जात आहे, कारण पश्चिमी आवर्तनाला सुरुवात होण्याची शक्यता वाटत आहे. आणि पश्चिमी आवर्तन हे जे आहे पश्चिम दिशेकडून भारताच्या उत्तर टोकाकडून दक्षिणेकडे सरकण्याचा जो मार्ग आहे तो सुरुवात होण्याची शक्यता आहे. या आठवड्यात पश्चिमी आवर्तनाची सुरुवात जम्मू आणि काश्मीर या भागातून थोडीशी सुरुवात होणार असं दिसून येतं आहे. त्यानंतर श्रीनगर, केलांग ह्या भागातून ते तिथपर्यंत येण्याची शक्यता या आठवड्यात दाखवत आहे. 18 तारखेपर्यंत येण्याची शक्यता आहे. तत्पूर्वी दक्षिण बाजूला सुद्धा एक साधारण कमी दाबाचे क्षेत्र श्रीलंके साईडला होईल आणि त्या दिशेला थोडेसे ढगाळ वातावरण तयार होण्याची शक्यता आहे. म्हणजे त्यातला भाग बघायला गेलं तर देशाचा दक्षिण टोकाचा भाग हे जो आहे ह्या भागातून ढगाळ हवामान होण्याची शक्यता आहे आणि पाऊस पडण्याची सुद्धा शक्यता आहे. नेल्लोर, चेन्नई, वेल्लोर, बेंगालोर आणि खाली दक्षिण भागात तिथून तिरुपती वगैरे ह्या भागाला पावसाची शक्यता वाटत आहे. का तर बंगालच्या उपसागरामध्ये श्रीलंकेच्या दक्षिण साईडला एक कमी दाबाचं क्षेत्र तयार होताना दिसत आहे. ही काय कमी दाबाचे क्षेत्र शक्यतो राज्याकडे किंवा त्याचा काही परिणाम होणार नाही. त्या दरम्यान एक चक्राकार स्थिती साधारण थंडीची आहे म्हणावं लागेल. त्या चक्राकार स्थिती ही एक चक्राकार स्थिती होईल आणि त्या चक्राकार स्थितीमुळे राज्यात काही अंशी ढगाळ हवामान होण्याची पण शक्यता नाकारता येत नाही. 17-18 तारखेपर्यंत पाहायला गेलं तर दिवसाचं वातावरण तापणार आहे. फार असं काय तापणार नाही, परंतु 30-32 सेल्सिअस तापमान वाढणार आहे. म्हणजे दिवसाचं वातावरण थोडंसं सांगली, सोलापूर, कोल्हापूर, सिंधुदुर्ग पट्टा, कोकणपट्टी आणि पश्चिम बाजूची अरबी समुद्रालगत राहणारी कोकणपट्टी संपूर्ण 30 ते 32 सेल्सिअस तापमान होण्याची शक्यता आहे. आणि उर्वरित पाहायला गेलं तर 15-16 ते 13 सेल्सिअस तापमान राज्यामध्ये राहण्याची शक्यता आहे. जास्त काही विशेष बदल होत नाही, फक्त वाऱ्याचा प्रभाव जरा थोडासा वाढण्याची शक्यता आहे. ही अशीच नवीन अपडेट पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओला लाईक करत चला. धन्यवाद.